न्याय पाहिजे. पाडळसे धरणाला न्याय मिळालाच पाहिजे. पाडळसे धरणाला न्याय मिळालाच पाहिजे.
पंतप्रधान कृषी सिंचाई योजनेत समावेश झालाच पाहिजे. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेत अमळनेर तालुक्यातील व परिसरातील जिव्हाळ्याचा विषय असलेला पाडळसरे प्रकल्प एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली मंजूर झालेला एकशे बेचाळीस कोटीचा हा प्रकल्प आज पाच हजार कोटीपर्यंत पोहोचलेला असताना सुद्धा संपूर्ण पाडळसरे प्रकल्पाच्या शासकीय मान्यता मंजुरी असताना आज आपण पाडळसरे प्रकल्पाचा समावेश प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेमध्ये व्हावा यासाठी आज आम्ही सामूहिकरित्या हे आंदोलन करत आहोत. सहा तालुक्यांचा जिव्हाळ्याचा विषय असलेला या पाडळसरे प्रकल्पाकडे गेल्या अनेक वर्षापासून दोघंही खासदार भाजपचे जात असतात. लक्ष वेधण्यासाठी म्हणून आज पंतप्रधानांचा दौरा असल्यामुळे या खासदारांनी सुद्धा हा संसदेत आवाज उठवावा व आमच्या या जिव्हाळ्याचा विषय असलेला पाडळसरे प्रकल्प याच्या सर्व केंद्रीय जल आयोगाच्या मान्यता वगैरे सर्व ज्या मंजुरी आहेत त्या पूर्णत्वात आलेल्या आहे. परंतु आज जर अठ्ठेचा अठ्ठेचाळीसशे पन्नास कोटीपर्यंत हा प्रकल्प जात असेल तर येणाऱ्या काळात आणखी भविष्यात याची सातत्याने किंमत वाढतच जाणार आहे. पण परंतु या योजनेचा जर पाडळसरे प्रकल्पाचा कृषी सिंचाई योजनेमध्ये जर पंतप्रधान कृषी सिंचाई योजनेमध्ये जर समावेश झाला तर आमच्या संपूर्ण पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर न्याय मिळेल. म्हणून आज पंतप्रधान साहेबांचा दौरा असल्यामुळे आपण आम्ही सर्व अमळनेर परिसरातील व जळगाव जिल्ह्यातील हा जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील पदाधिकारी या घटनेकडे लक्ष वेधू इच्छितो.